श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज आहे महाशिवरात्री आणि महाशिवरात्रीच्या माझ्या सर्व महादेव भक्तांना आणि सर्व स्वामी भक्तांना भरपूर साऱ्या शुभेच्छा. कारण असं एकही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये कोणी नसेल जे महादेवांचे भक्त नाही आहेत किंवा ज्यांच्या मुखामध्ये ओम नमः शिवाय येत नाही. कारण आपल्या आयुष्याचं सगळं जो दोरी असते ती त्यांच्या हातात असते असंही म्हटलं जातं. कारण स्मशानभूमीत स्वतः शंकर हे असतात, विराजित असतात. त्यामुळे आपला जो मृत्यूनंतरचा जो प्रवास असतो किंवा आपल्या आरोग्याचे जे सगळं काही असतं ते सगळं असतं महादेवांच्या हातामध्ये. आजचा दिवस महाशिवरात्री म्हणून ओळखला जातो. महाशिवरात्री दिवशी माता पार्वतीचे खूप मोठे स्वप्न साकार झाले होते, जे तिनं अनेक वर्ष तपश्चर्या केली होती. अगदी वेळेला सुकी पानं, दुर्वा वगैरे खाऊन सुद्धा ती तपश्चर्या आज पूर्ण झाली होती आणि महादेव आणि पार्वती मातेचा विवाह आज संपन्न झालेला होता. त्यामुळे आजच्या दिवशी महादेव आणि माता पार्वती पृथ्वी तलावावर असतात असे देखील म्हटले जाते. त्यामुळे आजचा दिवस आपल्यासाठी खूप जास्त खास आहे आणि तुम्हाला भरपूर छान छान सेवा उपाय मी काल परवा 2-3 दिवसांच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. घरच्या घरी कशी पूजा करावी, अगदी आत्ता नसेल केली संध्याकाळी प्रदोष काळात पूजा करण्याला जास्त महत्त्व आहे. प्रदोष काळात केली तरी चालेल. पिरियडमधल्या महिलांनी काय करावे तर मानस पूजा करावी, हे देखील मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे. मानस पूजा कशी करावी हे बघण्यासाठी कालचा व्हिडिओ बघा. गरोदर मातांनी एवढे वर्ष उपवास किंवा पूजा करू नका, कारण ते आपल्या बाळाच्या आरोग्यासाठी चांगले नाही. त्यामुळे गरोदर मातांनी एवढे वर्ष महाशिवरात्रीचा उपवास महादेवांजवळ माफी मागा आणि सोडून द्या. मात्र ओम नमः शिवायचा जप अखंड करा. महादेवांची कृपा आपल्या बाळावर राहू दे हे महादेवांजवळ प्रार्थना करा. आणि शिवलीलामृत मधला 11वा अध्याय आजच्या दिवशी मोबाईलमध्ये बघून ज्या कुणाला पिरियड, सुतक, गरोदर महिला या सगळ्यांनी शिवलीलामृत मधला 11वा अध्याय आज नक्की पठण करा. आणि जे नॉर्मल आहेत, ज्यांचा पिरियड नाही, सुतक नाही, जे गरोदर नाहीत, त्या प्रत्येक स्त्रियांनी शिवलीलामृत संपूर्ण जरी आज पठण केले तरीही चालेल. शिवलीलामृत मधला 11वा अध्याय पठण केला तरी चालेल. शिवस्तुती 11, 21, 51, 108 वेळा म्हटला तरीही चालेल. आणि ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा 11 माळी 5 माळी, 3 माळी किंवा 1 माळी जप किंवा माळ नसेल शांत 10 मिनिट बसा आणि हा जप तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. आज जे कोणी भाविक मंदिरामध्ये जातील त्यांनी मंदिरामधून एक बेलपत्र अवश्य घरी घेऊन या किंवा जमले तर एक केळ अवश्य घरी घेऊन या आणि ते प्रसाद म्हणून सर्वांनी खावा. शक्यतो ज्यांना आजारपण आहे त्यांनी महादेवाच्या पिंडीवरून पाणी जे येतं ते पाणी तुम्हाला घेऊन ते पाणी आजारी व्यक्तीला पाजा, घरामध्ये ते पाणी शिंपडा. तीर्थ म्हणून हे पाणी आपल्याला प्यावयाचे आहे. अत्यंत छान इफेक्ट ह्याचा आजारी व्यक्तीवर किंवा जी मुले स्वप्नामध्ये दात खातात, स्वप्नामध्ये रडतात, ज्यांच्या दातांचा आवाज होतो अशा व्यक्तींनी पिंडीवरचे तांदूळ उचलून अशा मुलांना खायला द्या. मुलांची चिडचिड कमी होईल. खास मुलांसाठी हा उपाय आहे की महादेवावरचे तांदूळ आणून ते मुलांना खायला द्या. कच्चेच खायला द्यायचे असतात, अगदी 2-4 दिलेत तरी चालेल, कच्चेच तुम्हाला खायला द्यायचे आहेत. त्याचप्रमाणे घरच्या घरी तुम्हाला एक उपाय करायचा आहे. महादेवाच्या पिंडीवर तुम्हाला एक मूठ तांदूळ व्हायचे आहेत आणि हे जे तांदूळ आहेत ते घरातल्या प्रत्येकावरून ओवाळून ओम नमः शिवाय म्हणत ते तांदूळ व्हायचे आहेत आणि घरातल्या प्रत्येकावरून ते तांदूळ, एक मूठ तांदूळ सगळ्यांवरून ओवाळून तुम्हाला ते पक्ष्यांना खायला टाकून द्यायचे आहेत. यामुळे सुद्धा तुमच्या घराला लागलेली नजर, आरोग्य कुणाचे सतत बिघडत असेल तर तुम्हाला खूप चांगला फरक यामुळे बघायला मिळेल. आजच्या दिवशी उपास करत आहात तर लक्षात ठेवा, प्रमाणात खावा. उपास आहे म्हणून कुठं वडे तळलेत, कुठं खूप काही खाल्लंय नुसतं. खरं तर आजचा उपवास हा जसा माता पार्वतीने केला होता तसा निर्जला व्रत धरण्याचा आजचा आणि हरतालिकेचा ह्याला महत्त्व असतं, पण आपापल्या तब्येतीनुसार थोडंसं खावा म्हणजे पित्त प्रकृती वाढत नाही आणि आरोग्याला त्रास होत नाही. उपासापेक्षा उपासनेला जी व्यक्ती भर देते त्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये कुठलेही देवदेवता पटकन प्रसन्न होतात, कारण उपास आणि उपासना या दोन गोष्टीमध्ये जमीन आसमानाचे अंतर आहे. कोणतेही देव असे सांगत नाहीत की माझ्यासाठी उपास कर, पण ही आपली श्रद्धा असते, आपली भक्ती असते म्हणून आपण उपास करत असतो. पण अजून एकदा सांगते की उपासना जास्त करा, उपास कमी केला तरी चालेल. आजच्या दिवशी भगर खाऊ नये. भगर म्हणजे काय असा मला प्रश्न आला होता. तर भगर एक प्रकारचा तांदूळ असतो जो अगदी बारीक कणी असतो, जो उपवासासाठी वापरला जातो, पण तो सोमवारी किंवा महाशिवरात्रीला चालत नाही. इतर कोणत्याही उपवासाला भगर ही चालते. त्यामुळे आजच्या दिवशी भगर चुकूनही खाऊ नका. अन्यथा म्हणजे जर उपवासच धरत असाल तर खाऊ नका, अन्यथा मग उपवास मोडल्यासारखा होईल तुमचा, असं म्हटलं जातं. तर यामागचं काय शास्त्र आहे हे आपल्या पुरातन लोकांना माहिती आहे. तुमच्या घरात जे आजी आजोबा कुणी असेल त्यांना विचारा की सोमवारी किंवा महाशिवरात्रीला भगर का खात नाहीत. नेमकं उत्तर त्यांच्याकडे तुम्हाला सापडेल. जे जास्ती मला माहिती नाही ते मी तुम्हाला विनाकारण सांगणार नाही, पण आपले पूर्वजच हे सांगतात की आजच्या दिवशी भगर खाऊ नये. आता संध्याकाळी, आता मी एक उपाय तुम्हाला सांगितला की महादेवाच्या पिंडीवरून बेलपत्र किंवा केळ आणायचं आहे आणि ते तुमच्या सगळ्यांनी घरात थोडा थोडा प्रसाद म्हणून खायचा आहे. दुसरा एक तुम्हाला उपाय सांगते की महादेवाच्या मंदिराच्या दरवाजामध्ये तुम्हाला आज एक तुपाचा दिवा पणती घ्यायची आहे, त्यामध्ये तूप भरायचे आहे आणि त्यात तुम्हाला 2 वातींची एक वात करून तुम्हाला महादेवाच्या मंदिराबाहेर हा तुपाचा दिवा लावून यायचा आहे. हा तुम्हाला आजच्या दिवशी दीपदान म्हणून हे दान करायचे आहे. एक लावा, 2 लावा, तुमची इच्छा असेल तितके दिवे लावा. खूप चांगला रिझल्ट. दीपदानासारखे महत्त्व नाही. दीपदान हे महत्त्वाचे दान मानले जाते. त्याचप्रमाणे महादेवाच्या मंदिरात जे कोणी गुरुजी बसले असतील त्यांना यथाशक्ती तुम्ही 21, 51, 11 असे दान करू शकता, फळं दान करू शकता, 1 डझन केळं दान करू शकता. याही गोष्टीला आज महत्त्व आहे. महाशिवरात्र आहे, अर्धा किलोची खिचडी करा आणि मंदिराबाहेर द्रोणामध्ये प्रसाद म्हणून वाटा. ह्याला देखील आजच्या दिवशी खूप जास्त महत्त्व आहे. 1 डझन केळी घ्या, ते एक एक केळ प्रत्येकाला वाटा. काही ना काही छोटेसे दान आज तुमच्याकडून झाले पाहिजे हे लक्षात घ्या. त्याचप्रमाणे महाशिवरात्र आहे, कोणत्या कोणत्या गोष्टींचा अभिषेक करायचा, जसं की मध, तूप, साखर, उसाचा रस, गंगाजल, साखरेचे पाणी, हे सर्व काही उपाय, मध, या सगळ्यांचे उपाय मी कालच्या संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगितलेले आहेत. अजूनही जर तो व्हिडिओ बघितला नसेल तर अवश्य बघा. तुमच्या गावात, तुमच्या शहरात कुठे नदी असेल तर नदी किनारी सुद्धा एक महादेवांच्या नावाने तुम्हाला आज एक दिवा लावून यायचा आहे. ह्याला सुद्धा खूप सारे महत्त्व आहे. तर अशा पद्धतीने महाशिवरात्रीला आज सकाळ संध्याकाळ, आता सकाळ तर गेली, संध्याकाळी सुद्धा महादेवाची आरती अवश्य करा. ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मंदिरामध्ये जाऊन तिथे शिवलीलामृताचा 11वा अध्याय पठण करा. अन्यथा ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यं या मंत्राचा नक्की तुम्ही जप करा. महादेवाच्या मंदिरामध्ये संपूर्ण प्रदक्षिणा चुकूनही घालू नका.
तर अर्धी प्रदक्षिणा घालण्याचेच महत्त्व आहे. त्याच्या मागचे कारण माहीत आहे, पण मोठा व्हिडिओ होईल म्हणून मी ते आत्ता व्हिडिओ यामध्ये सांगत नाही. पण अर्धीच प्रदक्षिणा घालायची हे लक्षात ठेवा. संपूर्ण प्रदक्षिणा कुणीही घालू नका. महादेवाच्या पिंडीवर उगीचच दही, भात, प्रसाद असं सगळी महादेवाची पिंडी खराब करू नका. तर एक नॉमिनल नैवेद्य दाखवून तो तिथल्या तिथे सगळ्यांना वाटा. पिंडीवर सगळं काही असं ओततात लोक. मी सकाळी जेव्हा पाहिलं तेव्हा मला समजलं की पिंडीवर अक्षरशः कुणी खिचडी ओततंय, कुणी लाडू ठेवतंय, कुणी काय ठेवतंय. असं करू नका. ते भगवान आहेत. भगवानांच्या कुठल्याही मंदिरामध्ये आज तुम्ही भरपूर जिल्हे, भरपूर शहरं अशी आहेत जिथे तुम्हाला नावाला सुद्धा काही सापडणार नाही, साधा तिथं नारळ सुद्धा फोडून देत नाही. पण आपल्या इथे हे सगळं काही चालतं. पण आपणच आपल्या हातात आहे की आपण स्वच्छता राखावी. मंदिरामध्ये जाऊन कापूर लावाल, कापराचे कागद आपल्या पर्समध्ये ठेवा, घरी येऊन डस्टबिनमध्ये टाका. फोडलेला नारळ, त्याची जी काय असतात शेंड्या वगैरे, ते सगळं घरी आणा, ते तुम्ही डस्टबिनमध्ये टाका. कुठल्याही मंदिरात किंवा नदीकाठी कुठल्याही प्रकारची घाण करू नका. आपल्याला आपल्या संस्कृती जपायची आहे, देवांच्या इथले पावित्र्य जपायचे आहे. त्यामुळे माझी विनंती आहे की अशा प्रकारची घाण करू नका, ही चूक करू नका. पिंडीवर म्हणजे चक्क देवावर तुम्ही सगळं ते लादत आहात हे लक्षात ठेवा. अशा चुका करू नका. फक्त तिथं नैवेद्य दाखवा जे काही न्याल आणि तिथल्या तिथे वाटून किंवा सरळ घरी आणून तो तुम्ही खाऊ शकता, एवढं लक्षात ठेवा. पिंडीवर चुकूनही दिवा कुणी लावू नका, तर कडेला किंवा प्रवेशद्वारामध्ये दिवा लावा. आणि जे काही तुमच्या इच्छा आहेत महादेवांजवळ आजच्या दिवशी बोलून दाखवा. महादेव लवकर प्रसन्न होणारे भोले बाबा आहेत, त्यामुळे अगदी अवश्य आजच्या दिवशी इच्छा बोलून दाखवा. भोळी बाबडी सेवा स्वीकारा महादेवा अशी तुम्ही महादेवांजवळ प्रार्थना करा आणि आजचा दिवस संपन्न करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. प्रत्येकाने व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनेलला सबस्क्राईब करा आणि ऑलचं बटन नक्की प्रेस करा. श्री स्वामी समर्थ. श्री शिवाय नमस्तुभ्यम.